तर मित्रांनो, बिग बॉसच्या घरामध्ये झालेला आहे नॉमिनेशन टास्क आणि या नॉमिनेशन टास्कमध्ये आपल्याला दोन टीम परफॉर्म करताना दिसणार आहे. त्यामधली एक टीम हारणार आहे आणि जी टीम हारणार आहे ती टीम डायरेक्ट जाणार आहे नॉमिनेशनमध्ये. तर मित्रांनो, मी घेऊन आलेलो आहे बिग बॉस मराठीमधील काय लेटेस्ट अपडेट. तर या व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर व्हिडिओला सुरू करूया. तर मित्रांनो, आजच्या बिग बॉसच्या एपिसोडमध्ये आपल्याला नॉमिनेशन टास्क बघायला मिळणार आहे आणि या नॉमिनेशन टास्कमध्ये आपल्याला दोन टीम परफॉर्म करताना दिसणार आहे आणि जी टीम यामध्ये जिंकेल ती नॉमिनेशनपासून सेफ राहणार आणि जी टीम हारेल तिला नॉमिनेशनमध्ये जावे लागेल. तर मित्रांनो, एका टीममध्ये अरबाज पटेल कॅप्टन असणार आहे आणि दुसऱ्या टीममध्ये असणार आहे संग्राम पटेल. तर मित्रांनो, आजची जी टीम विजेता होणार आहे ती होणार आहे संग्राम भाऊची. म्हणजेच आपल्याला अरबाज पटेल, निकी तंबोली, जान्हवी, वर्षाताई, सुरज चव्हाण आणि दीपी दादा हे नॉमिनेट होताना दिसणार आहे. यावेळेस सूरजसुद्धा नॉमिनेशनमध्ये जाणार आहे, कारण की या आठवड्यामध्ये कोणीच कॅप्टन झालेलं नाही. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं की सुरज चव्हाण जर नॉमिनेट झाला तर सुरज चव्हाण वाचेल किंवा नाही, मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि मित्रांनो, तुम्हाला काय वाटते की अरबाज पटेल वरचे संग्राम बघायला मिळाल्यावर कोण जिंकेल, मला कमेंट सेक्शनमध्ये हेही सांगा.